श्री चैतन्य टेक्नो स्कूल सोनाळेच्या वतीने जागतिक पर्यावरण दिन साजरा. भिवंडी श्री चैतन्य टेक्नो स्कूल सोनाळे वतीने जागतिक पर्यावरण दिन, त्याचबरोबर हरित भारत, स्वच्छ भारत, स्मार्ट लिव्हिंग प्रोग्राम हा कार्यक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. विद्यार्थ्यांनी वृक्ष संवर्धन यावर आधारित पोशाख परिधान करून रॅम्पवॉक केला, तर माध्यमिक विद्यार्थिनींनी नृत्य सादर केलं. झाडे लावा, झाडे जगवा हा संदेश दिला, तर विद्यार्थिनींनी पर्यावरण दिनावर आधारित भाषणे, कविता, गाणं सादर केलं. तर कृषी सहाय्यक अतुल पाटील यांनी शेती या विषयावर व पर्यावरण संबंधित माहिती देऊन मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण करून रॅली काढण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे AGM sir Surendra Rajrikam यांनी विद्यार्थ्यांना मोलाचं मार्गदर्शन करून 2008 पासून श्री चैतन्य टेक्नो स्कूलमध्ये स्मार्ट लिव्हिंग प्रोग्राम कशाप्रकारे राबवला जातो यावर भाष्य केलं. तसेच शाळेतील प्रिन्सिपल मॅडम यांनी पर्यावरण दिनावर आधारित मोलाचं मार्गदर्शन करून सर्वांचे आभार मानले. या कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुणे श्री चैतन्य टेक्नो स्कूल मुंबई व गुजरातचे AGM sir Surendra Rajrikam, उपस्थित होत पाहुणे कृषी सहाय्यक देवेंद्र महाजन सर्व, अतुल पाटील सर, श्री चैतन्य टेक्नो स्कूल भिवंडी शाखेचे RI sir Pawankumar Kudhuma, Shri चैतन्य टेक्नो स्कूल भिवंडी शाखेचे प्रिन्सिपल मॅडम जोया खानुम, श्री चैतन्य टेक्नो स्कूल भिवंडी शाखेचे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
Namaskar, this is Zoya Khanum, Principal of Bhiwandi Branch, Sri Chaitanya Techno School. I am very happy and I want to share few things with you. Today we have completed successfully Green India Mission and Smart Living Program in our school on behalf of our Dr. B.S. Rao sir and CEO Seema Madam and Sushma Madam and our beloved GM Nagendra Garu and our AGM Surendra sir and our lovely students and with our staff. I want to share you few things that we have completed grand successfully. The Smart Living Program is nothing. Smart Living Program stands for S stands for self-discipline, M stands for moral values, A stands for awareness of health, R stands for responsibility towards society, T stands for life skills. As every year from 2008 onwards, Sri Chaitanya is implementing Smart Living Program. As we have few teams, monthly wise we are going to conduct few themes in Sri Chaitanya curriculum overall India. Example, Smart Living Program, traffic rules and family paradise, etc.
My heartful thanks to all of you and our parents who supported us. I hope the same support will continue with our management as well as our Bhiwandi parents. Thank you so much.